एक जण करत असेल ना तर त्याला बघून दुसऱ्याला उत्साह येतो, <laughs> त्याच्यामुळे आता मला उत्साह येतो की मी काहीतरी करेन.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मोगऱ्याचा जो सुवास आहे तो अख्ख्या घरभर पसरलेला आहे. पूर्ण दारामध्ये त्याचा सुवास येतो, जशी हवा येते तसा त्याचा सुवास येतो.
हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचे वाजलेले आहेत, आज साडेनऊ वाजलेत आणि <laughs> व्हिडिओला मी सकाळी सुरुवात करते. तर आज काय आहे ना की चहा वगैरे झालेला आहे आणि पोहे मी भिजत घातलेत नाश्त्यासाठी. तर त्याआधी बघा इथं आज मी सगळं वाळवण बाहेर टाकलेलं आहे. वाळवण म्हणजे काय, जे मी गावाकडून जे काही कडधान्य आणलेले होते, जे धान्य आणलेलं होतं ते सगळं मी आज उन्हात बाहेर घातलेले. तर त्यातलंच बघा हे मूग घातलेत, इथं मूग आहेत आणि आणि इथं मी दारातच मूग घातलेत आणि थोडंसं बाहेर ना या साईडला थोडेसे मूग आहे, याच्यामध्ये किडे झाले होते म्हणून थोडेसे वेगळे घातलेले आहेत. आणखी <laughs> या इथं बघा या साईडला पण घातलेले आहेत, कारण याच्यामध्ये किडे नाही आहेत, हे चांगले मूग आहेत. पण म्हटलं थोडंसं ऊन देऊन घ्यावं, थोडीशी तूर आणि थोडंसं मूग आहे याच्यामध्ये, यात काही किडे झालेले नाही आहेत, पण मग बाकीचे किडे याच्यामध्ये येतील म्हणून हे असे इतके लांब घातलेले आहेत. इथं गाडी आहे, <laughs> गाडीच्या साईडला इथं ना दुपारी चांगलं ऊन राहतं, म्हणजे जवळजवळ संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत इथं ऊन राहील, म्हणून इथं उन्हात वाळू घातले की चांगलं दिवसभर कडक उन्हात आज वाळेल. आणि याला तर काही कीड लागलेली नाही तशी. आणखी तुम्हाला सांगते इकडे घातलेली बघा, हे आमच्या क्वार्टर्स आहे, ही अशी आमची बिल्डिंग आहे. आणि या साईडला इथं घातलेले आहेत मी, इथं तुरी म्हणजे इथं डाळी घातलेल्या आहेत, यांना पण कीड नाही लागली, पण म्हटलं ऊन देऊन घ्यावं, परत त्याचा कुमट वास पण येणार नाही आणि एखादं कीड जर लागली असेल तर ती निघून जाईल. पण याच्यात अजिबात कीड नाही आहे. ही हरभऱ्याची डाळ आणि या सगळ्या डाळी ना मी गावाकडनं आणलेल्या आहेत. आणि हे बघा ही तुरीची डाळ, इथं आहे मुगाची डाळ. आणि मग याला कीड वगैरे नाही आहे, पण म्हटलं जर असं ऊन देऊन घ्यावं कडक उन्हात ना, मग याचं मग साठवणीला बरं पडतं, इतकं टेन्शन राहत नाही. त्याच्यामुळं म्हटलं एक दोन दिवस यांना कडक उन्हात वाळवाव्या. आणि ह्या ताईंच्या जाधवताईंच्या कुरड्या, काल त्यांनी कुरडई घातलेल्या. <laughs> वाळवणाचे पदार्थ करायला मी अजून सुरुवात नाही केलेली, करायची मला, पण बघू आता कधी करणं होतंय मला सुद्धा. आणि ताईंचे बरेच चालले आता बरेच पदार्थ बनवायचे आणि माझे पदार्थ बघू कधी बनवणं होते मला. मी पण म्हणते सुरुवात करा. आणि कसं असतं ना, उल्हास कसा येतो, उत्साह कसा येतो, एक जण करत असेल ना तर त्याला बघून दुसऱ्याला उत्साह येतो. <laughs> त्याच्यामुळे आता मला उत्साह येतो की मी काहीतरी करेन. मागच्या वर्षी तुम्हाला माहितीच असेल आजी आली होती, आई आली होती, त्याच्यामुळे उत्साह असा डबल झालेला होता. त्यामुळे असं पटापट रोज काहीतरी काहीतरी करायचं चाललेलं होतं. पण यावर्षी ना असं हेच होत नाही की मी पटकन काहीतरी करू. तर आता मी नक्की करेन. आता ताईंना बघितलं, ताई आता करायला लागलं, आता मला वाटायला की मी कधी करेन, तर मी सुद्धा आता करेन. आधी मला ना सांडगे बनवायचे, त्याच्यासाठी आधी दळण वगैरे घेऊन दळून आणेन आणि मग मी आधी सांडगे बनवेन. त्याच्यानंतर बघू मी काय काय बनवते, तुम्हाला दिसेलच, शेअर करेनच मी. पण इतकी जास्त पदार्थ नाही बनवणार यावर्षी, थोडेफार बनवेन आणि मग तुम तुमच्याशी शेअर पण करीन ते. तर चला आता पोहे भिजत घातलेत, पोहे करून नाश्ता करून घेते, कारण आज प्रेमला पोहे खायचे. आणि ह्या इथं हे बघा, या साईडला सुद्धा मी भिजत घातलेले, म्हणजे हे सॉरी वाळत घातलेले सगळं तुम्हाला दिसत असेल. पलीकडं तूर आहे, त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये जे कीड कीड लागली असेल ना ते साईडला मी ठेवलेले आहेत. ह्या इथं थोडीशी तूर आहे पण याच्यात कीड नाही आहे. कीड लागले सगळे मी बाजूला लांब ठेवले की ते जेणेकरून <laughs> तिथपर्यंत मिक्स नाही व्हावी. लिलीला असे छान फुलं लागतात बघा. याला किती कळ्या आहेत, एक चार ते पाच चार कळ्या आहेत. म्हणजे एकदा त्याला कोंब फुटला ना की कमीत कमी याला चार कळ्या येतातच. हे बघा, ह्या अशा चार कळ्या आहेत याला लिलीला. आणि ही लिली तुम्हाला परवा दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, मी मनीषाकडे गेले होते नगरला आणि तिनेच मला दिलेले होते खूप दिवसांपूर्वी, म्हणजे मागच्या वर्षी मला तिने दिलेले होते या लिलीचे कंद दिले होते, त्याला कांद्यासारखे कंद असतात. आणि तुम्हाला दाखवते तिथे खालीसुद्धा ना कंद आलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी दोन लिली लावलेले आहेत, एक तर या कलरची ही लिली आहे आणि एक आहे ही जी ग्रीन दिसते ना ही स्पायडर लिली आहे, ही स्पायडर लिली लावली आहे. आणि ही ही लिली आहे. पण इथं इथं सुद्धा एक छोटंसं बघ कळी आली आणि याच्यातून सुद्धा हा जो कोंब फुटला ना याच्यातून सुद्धा चार कळ्या बाहेर पडतात परत. जसे या चार कळ्या आल्यात ना तशा याच्यातून सुद्धा चार कळ्या बाहेर पडतात आणि ते फुलं येतात चार याला, खूप सुंदर दिसतात. आणि याची फुलं ना नेहमी अशाच या, या दिशेला एक, पलीकडच्या दिशेला एक अशा असतात. आता मनीषाकडे पण लिलीला भरपूर फुलं लागलेली होती, तुम्हाला दाखवलेलंच होतं मी. हे ना कॉलियस आहे, तर याला बघा, या झाडाला बघा, या इथं ना अशी पूर्ण कीड लागली, तुम्हाला दिसते का बघा, इथं पांढऱ्या कलरची इथं पूर्ण कीड लागली आहे. याच्यावरती मी औषध पण स्प्रे केलं. तर मग हे कांद्याचे जे साल आहेत ते मी भिजत घातले पाण्यामध्ये, कांदा आणि लसणाची साल आहे ही, ही पाण्यात ही रात्रभर मी अशीच भिजत ठेवली. आणि याच्यानंतर हे पाणी, हे जे वरचं जे साल वगैरे आहे ते मी काढून टाकणार आणि याच्यामध्ये आणखी पाणी कर टाकणार बादली भरून, म्हणजे पूर्ण डायल्यूट करणार हे. आणि सगळ्या म्हणजे फुलं झाडं आहेत ना त्यांना फुलं त्या झाडांच्या रोपांनाही पाणी मी देणार. त्याच्याने काय होतं की भरपूर कळ्या लागतात आणि खूप फुलं येतात. आणि मोगऱ्याच्या झाडाला तर हे जास्त आवश्यक आहे आणि खूप फुलं येतात. आणि ब ही मी नेहमी करत असते, त्याच्यामुळे मोगऱ्याला ना भरपूर फुलं येतात.
या बादलीमध्ये याच्यामध्ये पा भिजत घातले होते कांदा आणि लसणाचे टरफले भिजत घातले होते. याच्यामध्ये मी आधीच अर्धी बादली पाणी घातलं होतं आणि मग याच्यामध्ये हे पाणी मिक्स केलं आणि हे पाणी डायल्यूट करून आता सगळ्या झाडांना मी घालणार आहे. आणि खूप छान हे काम करते. याचा बघा रंग बदललेला आहे, पूर्ण पूर्ण पाण्याचा रंग बदललेला आहे. आणि सगळ्या झाडांना मी पाणी घालणार आहे. याच्यामुळं ना फुलं खूप छान लागतात आणि स सर्वात जास्त हे जे पाणी आहे ते मोगऱ्याला खूप लाभदायक आहे. मोगऱ्याला फुलं आणि कळ्या बनवतं. मोगऱ्याला हा आहे सोनचाफा आणि याच्यामध्येच गोकर्ण पण आहे आणि इथं आहे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळची ना या पाण्यामुळे वाढ खूप छान झाली, आधी इतकी वाढ नव्हती. या सगळ्याच झाडांना मी पाणी घालते. शक्यतो फुलं झाडं जी आहेत ना त्याच्यासाठी पाणी खूप चांगले.
तर हे आहे ना, हे ब्लिडिंग हार्टचा वेल आहे. याला छोटीशी लाल फुलं येतात, दिसायला खूप सुंदर दिसतात. जसं गणेश वेलाला गणे गणेश वेलची फुलं असतात ना, अगदी तशीच फुलं याची येतात, पण तशीच थोडी छोटी असतात, खूप सुंदर दिसतात. आणि हे बघा मोगऱ्याला इतकी फुलं आणि इतके कळ्या आल्यात ना, बघूनच मन इतकं प्रसन्न होतं. आणि खरं सांगते, ज्यावेळेस वाऱ्याची झुळूक येते ना त्यावेळेस सगळा जो सुगंध आहे घरभर पसरतो, खूप छान वाटतं. आणि आपण एखादं रोपटं लावलं असेल, त्याला फुलं आली असतील, फळं आली असतील, ते बघून त्याचा जो आनंद होतो तो खरंच खूप छान येतो आणि अजून गार्डनिंग करायला आणि लावायला उत्साह येतो. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हा सर्वांना हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान छान कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.